तुम्हाला माहीत आहे का, कोंबडी पालनात शंभर टक्क्यापैकी जवळपास सत्तर टक्के खर्च फक्त खाद्यावर होतो. म्हणजे जर हा खर्च कमी केला तर नफा दुप्पट होतो. समजा तुम्ही रेडीमेड फीड आणता. एक किलो फीडची मार्केट किंमत साधारण चौतीस छत्तीस रुपये आहे. म्हणजे शंभर कोंबड्यांसाठी एका महिन्याचं खाद्य केलं तरी जवळपास अठरा हजार ते वीस हजार रुपये खर्च होतो. आता जर तेच फीड आपण घरच्या घरी बनवलं तर काय? आता आपण हे फीड घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. शंभर कोंबड्यांसाठी ज्वारी वीस रुपये किलो, भरडा सोयाबीन बत्तीस रुपये किलो, मका बावीस रुपये किलो, तांदळाचं कोंडा पंधरा रुपये किलो आणि नैसर्गिक हर्ब्स जसे की शेवग्याची पानं, तुती, हळद, लसूण पावडर हे सगळं वापरलं तर एक किलो फीड बनवायला साधारण बावीस चोवीस रुपयांमध्ये होतं. म्हणजे एक किलो मागे दहा बारा रुपयांची बचत. शंभर कोंबड्यांवर महिन्याला जवळपास सहा हजार ते सात हजार रुपये वाचतात. आणि हे काय साधा सोपं उदाहरण आहे, मोठ्या पातळीवर हेच लाखोंमध्ये जातं. आणि घरचं फीड म्हणजे फक्त स्वस्त नाही, तर नैसर्गिक प्रोटीन, व्हिटॅमिन्स वाढवता येतात, औषधं कमी लागतात, कोंबड्या निरोगी राहतात आणि माणसाला खात्री असते हे मी मीच बनवलंय. तर तुम्ही ठरवा, बाहेरून छत्तीस रुपयाचं फीड आणायचं की घरच्या घरी चोवीस रुपयांमध्ये पौष्टिक फीड बनवून सात हजार रुपयांची बचत करायची. तुम्हाला जर असं घरगुती फीडचं अजून डिटेल फॉर्म्युला पाहिजे असेल तर मला कमेंट करा आणि पेज फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.